श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. यंदा दोन हजार पंचवीस या वर्षी बावीस सप्टेंबरपासून सोमवारपासून शारदीय नवरात्र हे सुरू होणार आहे. शारदीय नवरात्रामध्ये आपण सर्वजण देवी मातेची पूजा करत असतो. या शारदीय नवरात्रामध्ये देवी मातेच्या नऊ रूपांचे पूजन केले जाते. दुर्गादेवीचे पूजन, आराधना, नामस्मरण, उपासना, जप जाप, होम हवन करण्यासाठी नवरात्र हा सर्वश्रेष्ठ काळ मानला जातो. नवरात्रीच्या या नऊ दिवसांमध्ये अनेक जणांच्या घरामध्ये घटस्थापनाही होत असते. घट हे बसवले जातात. घरातील प्रत्येक व्यक्ती या नवरात्रामध्ये देवी मातेची अगदी मनोभावे पूजा, सेवा, आराधना करत असते. अहंकारी आणि क्रूर दैत्य महिषासुराचा वध करण्यासाठी आदिमायेने विविध नऊ रूपेही धारण केली होती. आदिशक्तीच्या याच नऊ रूपांचे पूजन नवरात्रामध्ये केलं जातं. अगदी प्राचीन काळापासून नवरात्रामध्ये विशेष व्रत आचरण करण्याची परंपरा आपल्याकडे आहे. देशभरातील भाविक या नऊ दिवसांमध्ये आपापल्या पद्धतीने देवीचे पूजन, व्रताचरण करतात. देशभरात नवरात्र हे अगदी उत्साहाने आणि आनंदाने साजरे केले जाते. नवरात्रामध्ये जी व्यक्ती देवी मातेची पूजा सेवा करत असते त्या व्यक्तीला देवी मातेचा विशेष कृपाआशीर्वाद हा प्राप्त होत असतो. आणि म्हणून आपण सर्वांनी या नवरात्रीमध्ये देवी मातेची आपल्याकडनं होईल तितकी जास्त सेवाही करायची आहे. पण त्यासोबतच काही गोष्टींचे भान हे आपल्याला ठेवायचे आहे. काही नियमांचं पालन हे आपल्याला करायचं आहे. महिलांनी काही कामेही चुकूनही या नवरात्रीमध्ये करायची नाहीये. नवरात्रोत्सवामध्ये काही गोष्टी अजिबात करू नये असं सांगितलं जातं. आणि जर समजा अनावधानाने आपल्याकडनं काही चुका या झाल्या तर दुर्गा देवीही आपल्यावर नाराज होते. तिची अवकृपा, वक्रदृष्टीही आपल्यावर पडू शकते. आणि आपण या नवरात्रीमध्ये कितीही उपवास केला किंवा देवीची कितीही सेवा केली तर त्याचे फळ हे आपल्याला मिळणार नाही. आणि म्हणूनच या चुका आपल्याला टाळायच्या आहेत. महिलांनी ही कामे चुकूनही करायची नाही आहेत. या चुका जर आपण केल्या नाहीत, हे नियम जर पाळले तर यामुळेच आपल्याला देवी मातेचा भरभरून आशीर्वाद मिळेल आणि आपण केलेले व्रत हे सुद्धा पूर्ण होईल. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हीच संपूर्ण माहिती सांगणार आहे की नवरात्रीच्या या नऊ दिवसांमध्ये आपल्याला कोणत्या चुका ह्या करायच्या नाही आहेत, कोणती कामेही चुकूनही करायची नाही आहेत, कोणते नियम आपल्याला पाळायचे आहेत, याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये देणार आहे. आणि तुम्हीसुद्धा या नवरात्रीमध्ये या चुका करू नका, हे सर्व नियम अवश्य पाळा. त्यामुळे तुम्हाला देवी मातेचा भरभरून कृपाशीर्वाद हा प्राप्त होईल आणि तिच्या आशीर्वादामुळे तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतील. चला तर मग आपण आपल्या आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया आणि कोणत्या चुका आपल्याला करायच्या नाहीत, कोणते नियम पाळायचे आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी अश्विन शुद्ध प्रतिपदेला बऱ्याच जणांकडे घटस्थापनाही होत असते. या दिवशी अनेक जण आपापल्या परंपरेनुसार आपल्या घरामध्ये घटस्थापनाही करत असतात आणि संपूर्ण नऊ दिवस देवी मातेची पूजाही अगदी मनोभावे करतात. संपूर्ण नवरात्रीमध्ये प्रत्येकजण आपल्याकडनं होईल तितकी जास्त सेवा दुर्गा देवीची करत असतो. मग यामध्ये कोणी दुर्गा देवीच्या विविध मंत्रांचा जप करतो, तर कोणी दुर्गा सप्तशती या ग्रंथाचे पाठ करतो, तर कोणी देवी मातेला नऊ दिवस वेगवेगळे नैवेद्यही अर्पण करतो. संपूर्ण नवरात्रीच्या या नऊ दिवसांमध्ये सकाळ संध्याकाळ दुर्गा देवीची आरतीसुद्धा बरेच जण न चुकता करत असतात, तर कोणी नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये उपवाससुद्धा करत असतात. जो तो आपापल्या परीने दुर्गा देवीची पूजा सेवा या नऊ दिवसांमध्ये करत असतो. पण आपल्याला ही देवीची पूजा सेवा करत असताना एक गोष्ट महत्त्वाची लक्षात घ्यायची आहे, ती म्हणजे देवीची पूजा सेवा करत असताना आपल्याला चुकूनही काळ्या रंगाचे वस्त्र परिधान हे करायचे नाही आहेत. कारण आपल्या हिंदू धर्मामध्ये काळा रंग हा पूजेसाठी शुभ मानला जात नाही. कोणतीही पूजा करत असताना काळ्या रंगाचे वस्त्र परिधान करणं हे अशुभ मानलं जातं. म्हणूनच दुर्गा देवीची पूजा करत असताना, तिची सेवा करत असताना या नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये आपल्याला काळ्या रंगाचे वस्त्र हे चुकूनही परिधान करायचे नाहीयेत. त्याचप्रमाणे पुढचा नियम आहे तो म्हणजे नवरात्रीच्या या नऊ दिवसांमध्ये आपण घटस्थापनाही केलेली असते. देवी माता साक्षात आपल्या घरामध्ये सूक्ष्म रूपामध्ये अवतरित झालेली असते. आपल्या घरामध्ये अखंड दिवा हा सुरू असतो. त्यामुळे संपूर्ण या नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये आपल्या घरातलं वातावरण हे आपल्याला अतिशय मंगलमय ठेवायचं आहे. या नऊ दिवसांमध्ये चुकूनही आपल्याला अपशब्द हे आपल्या घरामध्ये चुकूनही कोणालाही बोलायचे नाहीयेत. तसंच चुकूनही आपल्याला भांडण, तंटा, वादविवाद, कलह हे करायचे नाहीयेत. देवी साक्षात आपल्या घरामध्ये सूक्ष्म रूपात असते. त्यामुळे या दिवसांमध्ये आपण कोणाबद्दलही अपशब्द बोलणं हे टाळायचं आहे. कोणालाही शिवाशाप या दिवसांमध्ये आपल्याला चुकूनही द्यायचे नाहीयेत. तसंच कोणाशीही आपल्याला या दिवसांमध्ये खोटं बोलायचं नाहीये. कोणाचाही राग राग या दिवसांमध्ये आपल्याला चुकूनही करायचा नाहीये. चिडचिड करणं, रागराग करणं हे सुद्धा आपल्याला टाळायचं आहे. तसंच आपल्याला नकारात्मक विचार करणं हे सुद्धा टाळायचं आहे. त्याचप्रमाणे नकारात्मक लोकांपासून सुद्धा आपल्याला या दिवसांमध्ये दूर राहायचं आहे आणि जितकी जास्त सेवा दुर्गा देवीची आपल्याकडनं होईल तितक्या जास्त वेळ आपल्याला सेवेमध्ये घालायचा आहे. आपल्या घरातलं वातावरण या दिवसांमध्ये पूर्णपणे शांततापूर्वक आणि प्रसन्नतापूर्वक आपल्याला ठेवायचं आहे. त्याचप्रमाणे देवी मातेला स्वच्छता ही अतिशय प्रिय आहे आणि म्हणून या दिवसांमध्ये आपलं घर हे सुद्धा आपल्याला स्वच्छ ठेवायचं आहे. ज्या ठिकाणी आपण घटस्थापनाही केलेली आहे तिथे सुद्धा स्वच्छता आपल्याला ठेवायची आहे. त्याचप्रमाणे आपण एकीकडे देवी मातेची सेवा करतो, पूजा करतो आणि दुसरीकडे वाईट कर्म हे करत असतो, तर असं सुद्धा आपल्याला चुकूनही करायचं नाहीये. असं केल्याने आपण जी काही देवी मातेची सेवा करत असतो तर त्याचे फळे आपल्याला भेटत नाही. आणि म्हणूनच शक्यतो आपण या अशा गोष्टींपासून नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये दूर राहायचे आहे.
त्याचप्रमाणे पुढचा महत्त्वाचा नियम म्हणजे नवरात्रीच्या या नऊ दिवसांमध्ये आपल्या दारावर जर कोणीही आलं तर त्याला आपण रिकाम्या हाताने चुकूनही पाठवायचं नाही आहे, कारण देवी माता कोणाच्याही रूपामध्ये आपल्या घरी येऊ शकते. आणि म्हणून आपल्या दारावर जर यावेळेस एखादा प्राणी, पक्षी किंवा एखादा भिक्षुक जरी आला तरीसुद्धा त्याला आपल्याला रिकाम्या हाताने चुकूनही पाठवायचं नाही आहे. तसंच एखादी सवाष्ण स्त्री किंवा एखादी कुमारिका जरी आपल्या घरी आली तरी या दिवसांमध्ये आपल्याला तिला काही ना काही खायला घालून मगच तिला पाठवायचं आहे, पण रिकाम्या हाताने चुकूनही आपल्याला तिला परत जाऊ द्यायचं नाही आहे. एखादा पक्षी किंवा प्राणी आला तर त्याला आपण एखादी पोळी तरी खायला द्यायची आहे. एखादा भिक्षुक आला तर त्याला थोडंसं धान्य हे आपल्याला द्यायचं आहे, पण रिकाम्या हाताने चुकूनही पाठवायचं नाही आहे. नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये आपण घटस्थापना करून आपल्या कुलदेवीची सेवा करत असतो, त्यामुळे हे अत्यंत महत्त्वपूर्ण नियम आपल्याला या काळामध्ये पाळायचे आहेत. तसंच आपल्याला या नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये केस हे चुकूनही कापायचे नाही आहेत. पुरुषांनी सुद्धा या काळामध्ये दाढीही चुकूनही करू नये. त्याचप्रमाणे या दिवसांमध्ये नखंसुद्धा कापू नये असं सांगण्यात आलं आहे. स्त्रिया आणि पुरुष या दोघांनीही केस कापण्याचा हा नियम लक्षात ठेवायचा आहे. नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये चुकूनही केस कापायचे नाहीयेत. त्याचप्रमाणे बऱ्याच महिलांना नवरात्रीच्या नऊ दिवसांच्या दरम्यान घरामध्ये घटस्थापना केल्यानंतर मासिक धर्म हा येत असतो. मग अशा वेळेस अशा महिलांनी आपल्या घरामध्ये एका बाजूला बसायचं आहे. चुकूनही घट बसवलेल्या ठिकाणी आपली सावली पडेल असं करायचं नाहीये. घटस्थापनेच्या जागी आपल्याला चुकूनही हात हा लावायचा नाहीये. आणि मासिक धर्म हा तुम्हाला आलेला असल्यामुळे अशा वेळेस तुम्ही घरातील इतर व्यक्तींकडून देवी मातेची सेवा करायची आहे. घरातील इतर व्यक्तींकडून घटाची पूजा करायची आहे, माळही चढवायची आहे आणि देवी मातेची आरतीसुद्धा इतरांकडून करून घ्यायची आहे. पण आपली सावलीसुद्धा या घटांवर पडणार नाही अशी आपल्याला काळजी घ्यायची आहे. कारण देवी मातेला ज्याप्रमाणे स्वच्छता प्रिय आहे त्याचप्रमाणे शुचिर्भूततासुद्धा प्रिय आहे, म्हणून हा नियम महिलांनी जरूर पाळायचा आहे. त्याचप्रमाणे अत्यंत महत्त्वाचा नियम म्हणजे या नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये आपल्या घरामध्ये घटस्थापनाही झालेली असते, त्यामुळे देवी साक्षात सूक्ष्म रूपामध्ये आपल्या घरामध्ये असते. म्हणून या दिवसांमध्ये ब्रह्मचर्याचं पालन हे जरूर करायचं आहे. कारण या काळामध्ये नवरात्रीमध्ये आपण उपवास तापास करत असतो, देवीची सेवा करत असतो, विविध मंत्रांचं स्तोत्रांचं पठण करत असतो, दुर्गा सप्तशती ग्रंथाचा पाठ हा करत असतो. म्हणून या केलेल्या सेवेचे फळ आपल्याला मिळावे यासाठी आपल्याला ब्रह्मचर्याचे पालन या नऊ दिवसांमध्ये करायचे आहे. तसंच घटस्थापना ज्या दिवशी आपण करतो तर त्याच्या आदल्या दिवशीच आपल्याला संपूर्ण घराची साफसफाई स्वच्छता करून घ्यायची आहे. नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये आपण अखंड दिवा हा आपल्या घरामध्ये प्रज्वलित केलेला असतो, त्यामुळेच आपल्याला या दिवसांमध्ये चुकूनही आपल्या दाराला कुलूप लावून कुठेही बाहेर जायचं नाहीये. अखंड दिवा घरामध्ये सुरू असताना घराला कुलूप लावून आपल्याला जायचं नाहीये. एक दोन दिवसासाठी तुम्हाला कुठेतरी बाहेर जावं लागत असेल तर तुमच्यापैकी घरातील एखादी व्यक्ती तरी तुमच्या घरामध्ये राहील आणि आपण जो अखंड दिवा लावलेला आहे त्याची काळजी घेईल, त्याच्यावर लक्ष ठेवेल. यासाठी तुम्हाला तुमच्या घरातील एखाद्या व्यक्तीला घरी ठेवून जायचं आहे.
पण अखंड दिवा हा लावलेला असताना, घटस्थापना केलेली असताना घरातील सर्व व्यक्तींनी दाराला कुलूप लावून गावाला बाहेर गावी दोन तीन दिवसासाठी चुकूनही जाऊ नये. एका तरी व्यक्तीने घरामध्ये राहावं. त्याचप्रमाणे आपण आपल्या घरामध्ये जिथे घटस्थापनाही केलेली आहे, पूजेची मांडणी केली आहे, तर तिथे आपल्याला एकही चामड्याची वस्तूही ठेवायची नाहीये. आणि त्याचप्रमाणे आपल्या घरातल्या पुरुष मंडळींनी जेव्हा देवीची पूजाही ते करतील तेव्हा त्यांच्या कमरेला चुकूनही चामड्याचा बेल्ट हा लावायचा नाहीये. त्याचप्रमाणे नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये आपल्याला आपल्या घरामध्ये चुकूनही मांसाहार हा करायचा नाहीये. तामसिक अन्नपदार्थांचं सेवनसुद्धा आपल्याला करायचं नाहीये. घरामध्ये घटस्थापना झाल्यानंतर या दिवसांमध्ये चुकूनही कुठल्याही प्रकारचं व्यसन घरातल्या व्यक्तींनी चुकूनही करू नये. नवरात्रातील पूजनामध्ये सात्विकता आणि पावित्र्य हे राखले गेले पाहिजे. त्याचप्रमाणे जी महिला नवरात्रीच्या या नऊ दिवसांमध्ये देवी मातेची पूजा सेवा करत आहे, ज्यांच्या घरामध्ये अखंड दिवा हा तेवत आहे, ज्या महिलांचे या नऊ दिवसांमध्ये उपवास हे आहेत, तर अशा महिलांनी या नऊ दिवसांमध्ये नेहमी ब्रह्ममुहूर्तावर उठावं. इतर वेळेस जरी तुम्ही सकाळपर्यंत झोपून राहिलात तरीसुद्धा चालेल, पण नवरात्रामध्ये हा नियम पाळणं अतिशय आवश्यक आहे. संपूर्ण नवरात्रामध्ये ब्रह्ममुहूर्तावर उठून आपली नित्यकर्मे आटपून घ्यायची आहेत आणि त्यानंतर सूर्योदयावेळी सूर्याला अर्घ्य द्यावं. त्याचप्रमाणे नवरात्रीमध्ये दुर्गादेवीच्या नऊ रूपांची पूजा केली जाते, म्हणून महिलांचा आदर या दिवसांमध्ये आपण जरूर करायचा आहे. कोणत्याही महिलेचा अपमान हा करायचा नाहीये. प्रत्येक महिलेचा आदर हा करायचा आहे. केवळ नऊ दिवसच नाही तर दुर्गादेवीची कृपा मिळावी म्हणून नेहमी स्त्रियांचा आदर करायचा आहे. या काळामध्ये ज्या व्यक्ती उपवास करतात तर त्यांनी धान्य आणि मिठाचं सेवन करू नये असं सुद्धा सांगितलं जातं. ज्यांना मिठाशिवाय उपवास ठेवता येत नाही तर त्यांनी सैंधव हे मीठ वापरलं तरीसुद्धा चालेल. उपवास करणाऱ्या व्यक्तीने कोणाचीही निंदा करू नये किंवा वाईट विचारसुद्धा करू नये. उपवास करताना उपवासाच्या काळामध्ये सकारात्मक विचार हे आपले असले पाहिजे. नऊ दिवस दुर्गा सप्तशती याचा पाठ करावा. दुर्गा मातेला गोडधोड पदार्थांचा नैवेद्य अर्पण करावा. उपवास करणाऱ्या व्यक्तीने जमिनीवर झोपावं. त्याचप्रमाणे दुर्गादेवीच्या पूजेनंतर आरती न विसरता करावी. दुर्गादेवीची पूजा करताना जर आपल्याकडनं काही त्रुटी राहिली असेल तर ती आरती केल्याने पूर्ण होते आणि म्हणूनच पूजा केल्यानंतर आपल्याला दुर्गादेवीची आरतीही जरूर करायची आहे. पूजा आणि आरती आपल्याला एकाच वेळी पूर्ण करायची आहे. यामध्ये आपल्याला खंड हा पडू द्यायचा नाहीये किंवा टप्प्याटप्प्याने सुद्धा आपल्याला पूजा आणि आरतीही चुकूनही करायची नाहीये. तर अशा पद्धतीने आपल्याला हे सर्व नियम पाळायचे आहेत. या सर्व नियमांचं पालन करून आपल्याला नवरात्रीमध्ये दुर्गादेवीची पूजा करायची आहे. या व्हिडिओमध्ये ज्या चुका मी तुम्हाला टाळायला सांगितल्या आहेत त्या चुका जर तुम्ही टाळल्या आणि हे नियम जर तुम्ही पाळले तरच तुम्हाला दुर्गा मातेची तुम्ही या नऊ दिवसांमध्ये जी काही पूजा सेवा कराल त्याचे संपूर्ण फळ हे मिळेल आणि देवी मातेचा कृपाशीर्वाद हा मिळेल. आणि म्हणून या नऊ दिवसांमध्ये तुम्ही हे नियम नक्की पाळा, या चुका चुकूनही करू नका.
तर याप्रमाणे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये आपल्याला कोणते नियम पाळायचे आहेत आणि कोणत्या चुका या करायच्या नाही आहेत याबद्दलची संपूर्ण माहितीही दिली आहे. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा नक्की करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.